श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण सुंदरकांडातला बारावा सर्ग वाचूया. त्या राजभवनाच्या आत शिरलेला हनुमान सीतेच्या दर्शनासाठी उत्सुक होऊन क्रमाक्रमाने लता मंडपामध्ये, चित्रशाळा तसेच रात्रीच्या विश्रामगृहात गेला. परंतु तेथे त्याला परमसुंदरी सीतेचे दर्शन घडले नाही. रघुनंदन श्रीरामांची प्रिया सीता जेव्हा तेथेही दिसली नाही तेव्हा मात्र महाकपी हनुमान चिंतेत पडला. तो म्हणू लागला, निश्चितपणे मैथिली जिवंत नाही, म्हणूनच इतका शोध करूनही ती माझ्या दृष्टीपथात आली नाही. सती साध्वी सीता उत्तम अशा आर्य मार्गावर वाटचाल करणारी होती. ती आपले शील आणि सदाचार यांच्या रक्षणासाठी तत्पर होती. म्हणूनच ती निश्चितपणे या दुराचारी राक्षसराजाच्या हातून मारली गेली असावी. राक्षसराज रावणाने दासी म्हणून ज्या राक्षसी आहेत त्यांची रूपे अत्यंत बेडौल आहेत. त्या अत्यंत विकट आणि विक्राळ आहेत. त्यांची कांतीही भयंकर आहे. त्यांची तोंडे विशाल आणि डोळे देखील मोठमोठे आणि भयानक आहेत. त्या सर्वांना पाहून जनकनंदिनीने भयभीत होऊन प्राणत्याग केला असेल. सीतेचे दर्शन न घडल्यामुळे मला माझ्या पुरुषार्थाचे फळ प्राप्त झाले नाही. इकडे येऊन वानरांसह दीर्घकाळपर्यंत इकडे तिकडे भ्रमण केल्यामुळे माझ्या परतीचा कालावधीही संपुष्टात आला आहे. तेव्हा आता मला सुग्रीवाकडे परत जाण्याचा मार्ग खुंटला आहे, कारण तो वानर अत्यंत बलवान आणि अत्यंत कठोर शासन करणारा आहे. आपण रावणाचे संपूर्ण अंतःपुर ढुंढाळले, एक एक करून रावणाच्या सर्व स्त्रिया देखील पाहिल्या, परंतु आतापर्यंत सती साध्वी सीतेचे दर्शन झाले नाही. तेव्हा माझे समुद्र उल्लंघून येण्याचे सारे परिश्रम फुकट गेले आहेत. जेव्हा मी परत जाईन तेव्हा सर्व वानर मिळून मला काय म्हणतील? ते विचार करतील, वीरा, इथं जाऊन तू काय केलं ते सांग. परंतु मजपाशी या प्रश्नाचे उत्तर नाही, कारण जनकनंदिनी सीतेची मी भेट घेऊ शकलो नाही. सुग्रीवाने नक्की केलेल्या वेळेच्या मर्यादेचे उल्लंघन माझ्या हातून घडले. आता मी आमरण उपवास करण्याचा निश्चय केला आहे. वयोवृद्ध जांबवान आणि युवराज अंगद मला काय म्हणतील? समुद्र पार करून परत गेल्यावर अन्य वानरही जेव्हा मला भेटतील तेव्हा ते काय म्हणतील? अशा प्रकारे थोडा वेळ अत्यंत निराश होऊन बसलेल्या हनुमानाच्या मनाने पुन्हा उचल घेतली. तो विचार करू लागला, हताश होऊन न जाता उत्साह टिकवून धरणे हेच संपत्तीचे मूळ कारण आहे.
उत्साह हाच परमसुखाचा हेतू आहे. तेव्हा मी पुन्हा सीतेचा शोध घेईन. आतापर्यंत जी ठिकाणे शोधली गेली नाहीत अशा ठिकाणी जाऊन सीतेच्या भेटीचा प्रयत्न करीन. उत्साह हाच प्राण्यांना सदैव सर्व प्रकारची कामे करण्यास प्रवृत्त करतो आणि तोच जे कार्य करीत असतात त्या लोकांना त्या कामी सफलता मिळवून देतो. म्हणून मी आणखी उत्तम आणि उत्साहपूर्वक प्रयत्न करण्याच्या कामी राहीन. रावणाने गुप्त आणि सुरक्षित ठेवलेल्या ज्या स्थानामध्ये अजून शोध घेतला नाही तोही जाऊन पाहीन. आपानशाला, गृ पुष्पगृह, चित्रशाला, क्रीडागृह, गृहोद्यानाच्या गल्ल्या आणि पुष्पकादी विमाने या साऱ्यांचा कानाकोपरा मी शोधला आहे. आता इतरत्र शोध करीन असा विचार करून त्याने पुन्हा शोधण्यास प्रारंभ केला. तो तपोभूमीच्या तयार केलेल्या तळघरात, चैत्यगृहात तसेच इतर गृहात जाऊन आला. नंतर ती घरे उल्लंघून थोड्याच अंतरावर असलेल्या विशाल सभाभवनात जाऊन तो सीतेचा शोध करू लागला. तो कधी घरावर चढत असे तर कधी दुसऱ्या घराच्या अंगणात उडी घेत असे. थोडे कोठे थांबत असे तर कोठे चालता चालता निरीक्षण करीत असे. घराचे दरवाजे उघडून पाहत असे तर कोठेतरी कवाडे ढकलून देत असे आणि कोठे आत जाऊन पाहून पुन्हा बाहेर येत असे. याप्रमाणे पडत धडपडत उड्या मारीत मारीत त्याने सगळीकडे शोध घेण्याचा सपाटा लावला. या महाकपीने तेथील सगळ्या स्थानात संचार केला. रावणाच्या अंतःपुरातील चार अंगुळे जागाही त्याने सोडली नाही. प्रत्येक ठिकाणी हनुमानाने शोध घेतला. त्याने प्राकारांच्या आतल्या सर्व गल्ल्या, चौकातल्या वृक्षांखाली तयार केलेल्या वेदी, गढी आणि पुष् पुष्करणी सर्व काही धुंडाळले. जागोजागी त्याला नाना प्रकारच्या आकारांच्या कुरूप आणि विकट राक्षसी दिसल्या, परंतु तेथे कोठेही त्याला जानकी दिसली नाही. जगात ज्यांच्या रूपसौंदर्याला कोठेही तोड नाही अशा विद्याधरांच्या स्त्रियाही हनुमानाच्या दृष्टीत पडल्या, परंतु तेथे त्याला श्रीरघुनाथांना आनंद प्रदान करणारी सीता दिसली नाही. हनुमानाने सुंदर नितंब आणि चंद्राप्रमाणे मनोहर मुख असलेल्या खूपशा नागकन्या तेथे पाहिल्या, पण जनकात्मजेचे दर्शन त्याला झाले नाही. राक्षसराजाने नागसेना घुसळून काढून बलात्काराने पळवून आणलेल्या नागकन्या पवनकुमाराला तेथे दिसल्या, परंतु जानकी दृष्टिपथात आली नाही. महाबाहू पवनकुमार हनुमानाने इतर खूपशा सुंदरी पाहिल्या, पण त्याला सीता मात्र कोठेही नजरेस पडली नाही. म्हणून तो अत्यंत दुःखी झाला. इतर वानर शिरोमणी वीरांचा उद्योग आणि स्वतः केलेले सिमो समुद्रोल्लंघनाचे धाडस दोन्हीही व्यर्थ ठरलेले पाहून पवनपुत्र हनुमान पुन्हा मोठ्या काळजीत पडला. त्यावेळी वायुनंदन हनुमान विमानातून खाली उतरून चिंतेत पडल्यामुळे आणि शोकामुळे त्याची चेतनाशक्ती शिथिल झाली होती. वानरयूथपती हनुमान विमानातून महालाच्या प्राकारावर चढून आला. तेथे आल्यावर तो मेघमालेच्या अंतरंगात चमकणाऱ्या विजेप्रमाणे अत्यंत वेगाने इकडे तिकडे हिंडू लागला. रावणाच्या सर्व घरातून एक वेळ फेरफटका करूनही जेव्हा कपिवर हनुमानाला जनकनंदिनी सीता दिसली नाही, तेव्हा तो मनातल्या मनात म्हणू लागला, मी श्रीरामचंद्रांचं प्रिय कार्य करावं या उद्देशाने कित्येक वेळा या लंकेची झडती घेतली, परंतु सर्वांगसुंदरी विदेहनंदिनी सीता कुठेच दिसली नाही. ती इथले छोटे तलाव, उपवन, सरोवर, छोट्या मोठ्या नद्या, पाण्याच्या आसपासही आसपासची जंगलं तसेच दुर्गम पहाड सर्व काही पाहिलं. या नगराच्या आसपासच्या साऱ्या भूमीचा शोध घेतला, परंतु जानकीचं दर्शन मला कुठं घडलं नाही. गृध्रराज संपातीनं तर सीता रावणाच्या महालात आहे असं सांगितलं होतं, मग इथं ती का दिसत नाही कुणास ठाऊक? का रावणानं बलपूर्वक हरण करून आणलेली विदेहकुमारी मैथिली जनकात्मजा सीताही विवश होऊन रावणाच्या सेवेला उपस्थित झाली? ही गोष्ट तर असंभव. माझ्या मनात वेगळीच शंका येत आहे. श्रीरामचंद्रांच्या बाणांना भ्यालेला तो राक्षस जेव्हा सीतेला घेऊन घाईघाईनं आकाशात झेपावला, तेव्हाच कधीतरी ती त्याच्या हातातून सुटून खाली कोसळली. अथवा जेव्हा आर्या सीता सिद्धसेवेत आकाशमार्गानं नेली जात होती, त्यावेळी समुद्र पाहून भयभीत होऊन तिनं हृदयविदीर्ण होऊन खाली कोसळली असेल. नेमकं काय झालं कुणास ठाऊक? या रावणाच्या प्रबळ वेगानं आणि त्याच्या भुजांच्या दृढ बंधनानं व्याकुळ होऊन विशाललोचना आर्या सीतेनं आपल्या प्राणांचा परित्याग तर केला नसेल ना?
किंवा अशीही एक शक्यता आहे की ज्यावेळी रावण तिला समुद्रावरून घेऊन येत होता त्यावेळी जनककुमारी सीता धडपड करताना समुद्रात तर पडली नसेल ना? नक्कीच असंच झालं असणार किंवा आणखीही काही भयंकर घटना झालेली असण्याची शक्यता आहे. आपल्या शीलाचं रक्षण करण्याचा प्रयत्न करणारी सीता एकटी पडली आहे. कुठल्याही सहाय्यक बंधूच्या मदतीची तिला आशा उरलेली नाही. असं पाहून त्या तपस्विनीला या नीच राक्षसानं खाऊन टाकलं नसेल ना? किंवा मनात दुष्ट भावना ठेवणाऱ्या राक्षसराज स्त्रियांनीच काजळ घातलेल्या साध्वी सीतेचा घास घेतला असेल. अरे रे, श्रीरामचंद्रांच्या पूर्णचंद्राप्रमाण मनोहर तसेच प्रफुल्ल कमलदलासारखे नेत्र असलेल्या मुखाचं चिंतन करता करता दयनीय सीता पंचतत्वात विलीन झाली तर नसेल ना? हा रामा, हा लक्ष्मणा, अयोध्ये अशा प्रकारे हाका मारून मारून पुष्कळ विलाप करून मिथिलेश कुमारी विदे वैदेहीनं आपल्या शरीराचा त्याग केला असेल किंवा मैथिलीला रावणाच्याच एखाद्या गुप्तगृहात लपवून ठेवलं असेल अशीही एक शक्यता आहे. अरे रे, इथं ती बाला पिंजऱ्यात कोंडलेल्या मैनेप्रमाणे वारंवार आर्तस्वरानं रुदन करीत असेल. जी जनक कुलात उत्पन्न झाली आणि जी श्रीरामांची धर्मपत्नी आहे ती नीलकमलाप्रमाणे नेत्र असलेली सुमध्यमा सीता रावणाच्या अधीन कशी होऊ शकेल? इथे बारावा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण तेरावा सर्ग वाचूया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. कमेंट करून आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.